असोंडसारख्या ग्रामीण भागामध्ये सुमारे एकोणतीस वर्षांपूर्वी राजकारण विरहित अशा पतसंस्थेची स्थापना करून आज या पतसंस्थेने जिल्हा कार्यक्षेत्र असा दर्जा मिळवत पाच शाखा स्थापन केल्या आहे. या पतसंस्थेचे थकबाकीचे प्रमाण कमी असून ठेवीदारांचा विश्वास यापुढील काळात संपादन केल्यास खेडमध्ये देखील पतसंस्था निश्चितच नावारूपाला येईल आणि ग्रामीण भागातून शहरामध्ये वाटचाल करण्याचं धाडस पतसंस्थेचे अध्यक्ष दशरथ पाटील व संचालक मंडळ यांनी दाखवल्याने सहकार क्षेत्रात उचललेलं पाऊल हे वाखण्याजोगं असल्याचं मत गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांनी व्यक्त केलंय. खेड येथे जनकल्याण पतसंस्थेच्या नूतन वास्तू उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. असोंड येथील जनकल्याण पतसंस्थेने आपल्या खेड येथील शाखेचं स्वमालकीच्या जागेमध्ये स्थलांतर केलं असून नूतन शाखेचं उद्घाटन गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या हस्ते पार पडले. यावेळेस मार्गदर्शन करताना नामदार योगेश कदम म्हणाले की गृहराज्यमंत्री म्हणून माझं पहिलंच अधिवेशन पार पडलंय. या अधिवेशनात अनेक पतसंस्थेची भ्रष्टाचाराची प्रकरणं सभागृहात मांडण्यात आली आहे. तर अनेक पतसंस्था स्थापनेपासूनच एक दोन वर्षात कोट्यावधींचा भ्रष्टाचार करता हे मला दिसून आलंय. मात्र हे सर्व घडत असताना कोकणातील एकही पतसंस्था किंवा अन्य प्रकारची वित्तीय संस्था या भ्रष्टाचारात सामील नव्हती आणि हे आपल्यासाठी कौतुकास्पद असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलंय. कोकणी माणूस हा स्वाभिमानी असून एक वेळ तो घरी उपाशी राहील, मात्र दुसऱ्याचं देणं त्यांनी तातडीने देईल अशी त्याची खासियत आहे. म्हणूनच सरकारी कर्ज हे भरण्यामध्ये तो अग्रेसर राहील. तर रत्नागिरी जिल्ह्यातील सहकारात विविध प्रकारची राजकारणी मंडळी कार्यरत आहे. अनेक पतसंस्था या मंडळींनी काढल्या असून मात्र यामध्ये निकोप स्पर्धा मला दिसून येत आहे. सहकारात हे सर्वजण राजकारण विरहित काम करत असल्याने सहकार हा या जिल्ह्यात भक्कम पायावरती उभा असल्याचं दिसून आलं आहे.